नमस्कार सर्वांचं, सहर्ष स्वागत आपल्या A J goat goat farming या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. तर बघा, आता अवकाळी पाऊसानं खूप थैमान घातलेलं आहे. तर अवकाळी पावसात शेळ्यांचं म्हणजे नियोजन कसं करायचं आणि कसं आणि त्यामध्ये आपल्या अवकाळी पावसापासून शेळ्यांची सुरक्षा कशी करायची, तर त्या संदर्भात आपण पुढे बघणार आहोत. तर त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून पण सांगू शकता व्हिडिओ आवडल्यास, आणि शेअर पण करा जेणेकरून इतरांना पण त्या व्हिडिओ बघता येईल. तर लाईक करायला तर विसरूच नका. बघा आता विजा, कडकडाट, वादळ, पाऊस या गोष्टी आता चालू आहे. तर आपल्या शेळ्यांचं आणि चारा नियोजन खूप यव- सुका चारा खूप आवश्यक असतो शेळीपालनात, कारण अशा पावसाळ्यात वादळ अशा वेळेस आपल्या शेळ्या शेडमध्येच बांधलेल्या असाव्यात, बाहेर सोडूच नाही, कारण त्या भिजल्या की म्हणजे त्या आजारी पडतील किंवा त्या बिमा मरतील किंवा मरतूक होते आजारी पडल्या की नाही लवकर विलाज झाला. काय होतं माहिती आहे का, अवकाळी पाऊस हे वातावरणात जो म्हणजे या हवेत बघा बारीक निरीक्षण करा, केमिकल म्हणजे पूर्ण हवेत एक केमिकल दूषित वातावरण असतं वर, ते पाण्यानं या पावसानं या अवकाळी पावसानं पूर्ण जमिनीवर येतं आणि झाडावर किंवा कोणता आपण सुका चारा जो बाहेर असतो किंवा त्याच्यावर असतं तर त्यावर तो पाणी पडला म्हणजे केमिकल त्या पाण्यातलं ते केमिकल असतं वरून त्याच्यात आलेलं ते सुद्धा चाऱ्याप्रमाणे आपल्या शेळ्या ते चारा खातात, त्यामुळे पण आपल्या शेळ्या आजारी पडू शकतात. तर त्यामुळं आपलं सुका स्टा चारा स्टोअर करून ठेवलेला आणि अशा अवकाळी पावसाचं अंदाज असेल तर सुका चारा झाकून सुरक्षित ठिकाणी ठेवला पाहिजे. तर बघू शकता आता तरी अवकाळी पावसानं चौबाजूला ओलं झालेलं आहे आणि हा बघा मुक्त संचार कोट गोठा गाईचा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही नियोजन करू शकता शॉर्टकट कमी खर्चात कमी खर्चात शेड पण करू शकता अशी जाळी मारून वगैरे. तर बघा मित्रांनो, सगळ्यांनी काळजी घ्या आपल्या सुक्या चाऱ्यासंदर्भात किंवा अवकाळी पावसाचा जर अंदाज असेल तर घराच्या बाहेर तुम्ही पण पडू नका आणि शेळ्यांना पण चरायला सोडू नका शक्यतो, कारण सुका चारा कंटिन्यू टाकायचा आपल्या शेळ्यांना. सुका चारा असेल, आपलं वैरणी असतील किंवा थोडासा खुराक शिल्लक द्यायचा आपल्याला जर पाऊस आला तर, कारण त्यानं काय होतं त्यांची भूक किंवा त्यांचं जे त्यांच्या शरीरात जे याची क कमतरता असते ती भरून निघते भरड्यानं किंवा आपण जो खुराक देतो त्यामुळं. बाहेर न सोडता त्यांचं काही समजा शेळ्यांना किंवा आपल्याला जर एखाद्या गोष्टीपासून जर काहीतरी वाय समजा आजार किंवा काही होत असेल तर त्या गोष्टीपासून लांब राहिलेलं कधी पण बरं. तर मित्रांनो सर्वांनी काळजी घ्या.
कारण हे आणि आता परत एक आता पावसाळा पण येतोय. पावसाळ्यात सुका चारा किंवा वैरणी सर्व स्टोअर करणं ठेवू करून ठेवणं खूप गरजेचं असतं. सुका चारा काय दोन चार प्रकारचा सुका चारा ठेवायचा बास, जास्त काही विकत आणून किंवा जास्त भानगडीत पडायचं नाही. सुका चाऱ्यामध्ये आपल्या बघा मक्काचं पाचटसुद्धा शेळ्या खातात. दुसरी गोष्ट हरभराचं भूस, तुरीचं भूस आणि हिवाळी मक्काची जी कुट्टी राहते ती पण शेळ्या चांगल्या प्रकारे खातात. काहीच गरज नाही दुसरा चारा विकत घेण्याची किंवा बारा भानगडीत पडायची. आणि हिरव्या चाऱ्यामध्ये सुद्धा दोन तीन प्रकारचा चारा जरी असला तरी शेळीपालन सक्सेस होतं. उगाच बाहेरचे चारे किंवा नेपियर, आफ्रिकन गवत, अजून कोणकोणते ते गवत आहे हे ते गवत अशा बारा भानगडीत पडायचं नाही. अजिबात कमी खर्चात शेळीपालन कसं करता येईल यावर सगळ्यात जास्त भर दिला तर मग आपण आपलं शेळीपालन फायद्यात जाऊ शकतं. पण मग आपण बारा प्रकारचे झाडपाला, बारा प्रकारचं म्हणजे सुका चारा, बारा प्रकारचं श हिरवा चारा यावर लोकांचं जास्त लक्ष आहे आणि यामुळं आपण म्हणजे नुकसानीत जातो आहे आणि आपल्याला कधी कधी ते परवडण असं होऊन जातं. तर एवढ्या ब चार प्रकारच्या श चाऱ्यावर सुद्धा शेळीपालन होतं. आत्ता आत्ताच निघलं आहे नवीन नवीन चारे, व्हरायट्या निघल्या नवीन नवीन, पण मग या उगाच आपण शेळीपालनाला अवघड करत जातो आहे. तर शेळीपालनाला अवघड करत क बसण्यापेक्षा स्वस्तात कमी खर्चात आपल्याकडे जे उपलब्ध चारे आहेत त्या चाऱ्यावरसुद्धा शेळीपालन सहज होतं आणि सोपं होतं. उगाच आपलं बारा भानगडीत पडतोय, लोकांचं ऐकतोय, दुसऱ्यांचं बघतोय आणि यूट्यूबवर तर खूप मोठमोठ्या गोष्टी पण सांगणारे आता यूट्यूबर आहेत की ह्यो चारानं असं होतं, त्या चाऱ्यानं तसं होतं. तर माझ्या मते वाटतं की आपल्याला आपल्या शेतात जो चारा आहे त्याच चाऱ्यावर शेळीपालन जर केलं आपण, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की आपलं शेळीपालन तोट्यात जाणारही नाही आणि बंदसुद्धा पडणार नाही शेळीपालन. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही शेळीपालन करू शकता आणि या अवकाळी पावसापासून सुद्धा शेळ्यांची निगा राखू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, इतरांना पण शेअर करा आणि आपलं चॅनल आवडल्यास सबस्क्राईब पण करू शकता. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.